आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही याच्या पुढे? त्या दिवशी बोलून गेले. हे तुम्हाला दोघांना परवडते का? दोघांनी चालते का धनंजय मुंडे आणि पंकजा ताईंना की जे बीडमध्ये चालले? द्यायलाच पाहिजे तिने. मी आज नाही मागत, मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिला आहे. कैलासवासी संतोष देशमुख यांची इतक्या क्रूर पद्धतीने हत्या झाली, अत्यंत दुःख आहे आणि एक महाभयानक परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि महाभयानक परिस्थिती मला सांगायला सुद्धा लाज वाटते, ती म्हणजे बीड पॅटर्न हे बिहार पॅटर्नसारखं करायचं आहे का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. 19 दिवस झालेले आहेत आणि अजूनही राहिलेले आरोपी त्यांना अटक झालेली नाही आहे. त्यांचा मोरख्या वाल्मिक कराड हा कुठं पळालाय, ह्याला अजून का पकडलं गेलं नाही आहे? नुसता मोका लावतो म्हटलं विधानभवनाच्या पटलावर, असं चालणार नाही. आणि ह्या मोरक्याला, वाल्मिक कराड या मोरक्याला संरक्षण देणारे इथले मंत्री ह्यांची अजून मंत्रिपदातून हकलपट्टी का झाली नाही, त्यांनी राजीनामा का दिला नाही, हा आमचा प्रश्न आहे. माझा महाराष्ट्रात, माझा म्हणण्याशी मी महाराष्ट्रात पहिला होतो की मंत्रिपद शपथ घ्यायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं होतं की ह्या केसला जर न्याय द्यायचा असेल तोपर्यंत तुम्ही ज्या वाल्मिक कराडचे जे आश्रयदाते आहेत हे ना तुम्ही मंत्रिपद करू नका, तरी तुम्ही केले ठीक आहे. म्हणून माझी विनंती राहील मुख्यमंत्र्यांना, तुमचे जे काही कौशल्य असेल, तुम्ही ही वेळ दाखवण्याची आहे, तुम्ही दाखवून द्या की तो खरा आरोपी जो आहे त्याला वाल्मिक कराडाला अटक करा. आणि अजितदादांना सुद्धा मला सांगायचं आहे की तुमच्या पक्षातला हे मंत्री आहेत. अजितदादा नेहमी परखडपणाने आपलं नियोजन, आपलं काम करण्याची पद्धत दाखवत असतात. आज तुम्ही सुद्धा कसं का हे संरक्षण द्यायला लागलेलं आहे अशा लोकांना? तुम्हाला पटते का जे काय चाललंय महाराष्ट्रात? उद्या आणि कोणाच्यावर परिस्थिती येईल? आज संतोष देशमुख एक वारला, उद्या अनेक असे जर लोक मारायला लागले, बिनधास्तपणाने खून करायला लागले क्रूर पद्धतीने, हे महाराष्ट्राला परवडणार आहे का? आणि म्हणून संतोष देशमुखांना एक प्रामाणिक कार्यकर्ता याला न्याय देण्यासाठी सर्व पक्षातले लोक, सर्व धर्मातले लोक, सर्व जातीतले लोक आज बीडला या मोर्चासाठी सहभागी आहेत. इथं कुठं जाती वळण देण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, त्या जाती वळण देण्याचा काय विषय काही नाही आहे. इथं एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख हा गेला होता. इथं कुठं जाती वळण काय आले? आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहत आहोत सरकार काय नेमकं आणि कठोर भूमिका काय घेत आहे. 100% त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळंच हे संरक्षण मिळायला लागलेलं आहे. मला सांगा, स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही. आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही ह्याच्या पुढं? त्या दिवशी बोलून गेल्या, पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही? हे तुम्हाला दोघांना परवडते का? दोघांनी चालते का धनंजय मुंडे आणि पंकजा ताईंना की जे बीडमध्ये चाललंय? अहो, कुठंतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करा. ही माणुसकीची हत्या आहे. कुठल्या माणसाला पटणार आहे? ज्या पद्धतीने त्याचा क्रूर हत्या केलेली आहे, कोण सहन करणार आहे? मी सुद्धा थकीत झालो. जे रिपोर्ट आलाय की 1200 रिव्हॉल्व्हरचे काय पिस्तलचे परवानगी इथं आहेत. स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे, फोटो काढूच कसे शकतात? हा मेसेज काय द्यायला लागले तुम्ही तुमच्या जनतेला की इथं आम्ही ही आमची पिस्तूल म्हणजे आमची दहशत आहे, इथं आम्ही दहशतीवर राजकारण करणार. या पुरोगामी महाराष्ट्रात ह्या सगळ्या गोष्टी खपून घ्यायच्या का आपण? आता नाही चालणार. आणि त्यासाठीच आमचा बीडकडं माझा दौरा आहे.
मुंडेंचा राजीनामा घ्यायलाच हवा.
द्यायलाच पाहिजे त्यांनी. मी आज नाही मागत, मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिला आहे का. मी त्या लोकांच्या जनतेच्या भावना पाहिल्या होत्या. मी जे संतोष देशमुखांच्या घरी गेलो होतो भेटायला, ते अपयश हे अपयश आहे काय, काय पुढं बोललेत काय केलं तर तू त्याच्यावर नुसतं एका शब्दावर पकडण्यापेक्षा ही सरकारची जबाबदारी आहे. ही सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही SIT नेमा काय SIT नेमा, तुम्ही SIT नेमाला पुढं काय काय मुवमेंट झाली आहे, कुठं आहे ते सगळे आरोपी? तुम्ही या आरोपीने साधं पकडू शकत नाही. कुठे आहे तो मोरक्या? आणि या मोरक्याचा जो बाप आहे त्यांना माहीत नाही तो कुठल्या अड्ड्यावर बसलेले ते.
म्हणजे सामान्य सामान्य जनतेतला माणूस सांगेल की धनंजय मुंडेंना माहीत नाही, म्हणजे कुठं ठेवलेत माहीत आहे, सगळं सगळं माहीत आहे. नाही, आता नेमक्या त्या काय बोलल्या मला कल्पना नाही आहे. आपण फोकस सोडायला नको. आपला फोकस हे संतोष देशमुख यांच्या केसवर असणं गरजेचं आहे. संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली ह्याचा निकाल लागेपर्यंत मला वाटते दुसऱ्या अँगलमध्ये जाणं हे नंतरचा टप्पा आहे. पहिला टप्पा की संतोष देशमुखांच्या सगळ्या घरातल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचा.
मुंडे आत्ता म्हणाले की धनंजय मुंडेंना माहिती असेल वाल्मिक कराड कुठे असेल.
असणारच. मला सांगा, पंकजाताई मुंडे स्वतःच म्हणतात, मी नाही म्हणत. पंकजाताई मुंडेंनी काय सांगितलं की वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराडशिवाय. हे माझं वाक्य नाही आहे. कंपनीत भागीदारी आहे त्यांचे, 7-12 बाहेर पडलेले आहेत सगळीकडं. आता एवढं सगळं जाऊ वट्ट मुक्त्यार दिलेलं आहे त्यांच्याकडे. वट्ट मुक्त्यार कोणाकडे दिलं जातं? जमिनीचं वट्टमुक्त्यार कोणाकडे दिलं जातं? ज्याचे चांगले संबंध आहे, ज्याच्यावर विश्वास आहे त्याला वट्टमुक्त्यार पत्र दिलं जातं. आज वटमुक्त्यार तुमचं आहे ना दिलं, कुठे बघतो तुम्हाला माहित नाही? अरे काय आहे, असं होऊ शकतं केवळ. मला सुद्धा आज सकाळी ते कानावर आलं, म्हणजे त्यांच्या स्टेटमेंटचं मला कोणीतरी मला बोलून दाखवलं, पण मला असं वाटतं की मला त्या पूर्ण अभ्यास झाल्याशिवाय किंवा पूर्ण त्याचं निरीक्षण झाल्याशिवाय मी स्टेटमेंट करणं हे बरोबर नाही. हा फार संवेदनशील विषय. मला वाटतं ज्या स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे त्याचं त्याची म्हणजे खबरदारी, त्याची त्याचं त्याला काय म्हणतो ते इन्व्हेस्टिगेशन हे त्या त्या कन्सर्न डिपार्टमेंटनी करावं. गृहमंत्री हे राज्याचे आहेत, नुसतं एका जिल्ह्याची नाही आहेत. त्यांनी पूर्ण नुसतं बीड नाही, बीड पॅटर्न सगळीकडे होऊ नये ही खबरदारी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावी.